दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी P H C वाकुळणी अंतर्गत उपकेंद्र कुसळी येथे मानव विकास शिबिर घेण्यात आले. यावेळी नूर हॉस्पिटलचे स्पेशलिस्ट यांनी तपासणी करून उपचार करण्यात आला. येथे ए एन सी अठ्ठावीस, पी एन सी सत्तावीस, चिल्ड्रन अठ्ठावीस तपासणी करण्यात आली. सदरील शिबिर हे डॉक्टर प्रशांत चौधर, वैद्यकीय अधिकारी मंडळ साहेब, डॉक्टर दीपाली रुपाली मगरे, एन एम अर्चना भिसे, रंजना सराटे, अनिता दुधाने, वैशाली वाहुले, मीरा मोरे, नीता हनवते, नितीन सोनोने, सुनील सोनोने, मयूर डेगावकर, प्रदीप सोनोने, आशा वर्कर मनीषा मगरे, चंद्रभागा भोजने, सुनीता कोल्हे, सागर पवार तसेच संतोष कुंडकर व इतर कर्मचारी हजर होते. गेवराई प्रतिनिधी साई शिंदे.